न्यायालयात पोलिसांनी सांगितला संतोष देशमुख यांच्या हत्येचा थरार. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळी नेमके काय घडले होते याची थरारक कहाणीच आज न्यायालयात पोलिसांनी सांगितली. या प्रकरणातील तीन आरोपींची पोलीस कोठडी संपल्यामुळे त्यांना केज येथील सत्र न्यायालयात पुन्हा हजर करण्यात आले होते. यावेळी पोलिसांनी न्यायालयाला आजपर्यंत करण्यात आलेल्या तपासाचा अहवाल सादर केला. पोलिसांनी दिलेली माहिती अतिशय धक्कादायक आणि थरकाप उडवणारी आहे. संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आल्यानंतर जयराम चाटे, प्रतीक घुले, सुदर्शन घुले, महेश केदार, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांनी केज जवळील टोल नाक्यावरून मारहाण करत स्कॉर्पिओ गाडीत बसवले. त्यानंतर त्यांनी काही अंतरावर गेल्यानंतर संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली उतरवून सहा जणांनी रिंगण केले आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण करताना कोणती शस्त्रे वापरण्यात आली याची यादीही पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. या आरोपींनी लाकडी फायटर, एक्केचाळीस इंचाचा गॅस पाईप, तलवारीसारखे धारदार शस्त्र, लाकडी दांडके, लोखंडी रॉड आणि कोयत्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. ही मारहाण इतकी अमानुष करण्यात आली की देशमुख यांच्या अंगावर छप्पन ठिकाणी जखमा झाल्या. ते विव्हळत होते आणि पाणी मागत होते, पण त्यांना आरोपींनी पाणी दिले नाही. उलट ते मारहाण करतच राहिले. मारहाण करताना ते पाशवी आनंद लुटत होते, असेही या अहवालात म्हटले आहे. पोलिसांनी जयराम चाटे, प्रतीक घुले आणि महेश केदार या तिघांची पुन्हा कोठडी का हवी हे न्यायालयात सांगताना एस I T आता या आरोपींवर मोकोका लावण्याची तयारी करत आहे. त्या अनुषंगाने आणखी त्यांच्या संघटित गुन्हेगारीचा शोध घ्यायचा आहे असे सांगितले. हे सगळे सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही या आरोपींवर काही गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करावी लागेल असेही पोलिसांनी सांगितले. ही हत्या कोणाच्या सांगण्यावरून करण्यात आली, या हत्येमागचा नेमका उद्देश काय होता, अशा अनेक बाबींचा तपास करायचा आहे असेही पोलिसांनी म्हटले आहे. न्यायालयात युक्तिवाद करताना आरोपींच्या वकिलांनी आता पुन्हा पोलीस कोठडी देऊ नये अशी मागणी करताना या गुन्हेगारीतील हत्यारे सापडली आहेत, आरोपींचे जबाब झाले आहेत, आता आरोपींना काय शोपीस म्हणून मिरवायचे आहे का असा सवाल उपस्थित केला. न्यायालयाने या तीन आरोपींना तेरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, तर खंडणी प्रकरणातील आरोपी असलेला विष्णू चाटे याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.